पाहूयात पुढची बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वसमत युवक तालुका अध्यक्षपदी संकेत इंगोले पाटील यांची निवड करण्यात आली आहे. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण आणि माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी नियुक्ती केली आहे. संकेत राजेश इंगोले यांनी बाईक रॅली काढत जोरदार शक्ती प्रदर्शन यावेळी केलेलं पाहायला मिळालं. राष्ट्रवादीचे माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांचं स्वागत देखील नवनिर्वाचित युवक तालुका अध्यक्ष संकेत इंगोले पाटील यांनी जोरदार यावेळी शक्ती प्रदर्शन करत केले. यावेळी असंख्य कार्यकर्त्यांनी, शेकडो कार्यकर्त्यांनी बाईक रॅली काढत जयप्रकाश दांडेगावकर यांचं स्वागत केलेलं पाहायला मिळते. संकेत इंगोले पाटील हे वसमत कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती राजेश इंगोले पाटील यांचे चिरंजीव आहेत आणि त्यांची वसमतच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेस तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीमुळे राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळते. राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचा काही दिवसापूर्वी वसमतमध्ये संवाद मेळावा पार पडला आणि या संवाद मेळाव्यामध्ये त्यांची ही निवड करण्यात आली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाची ताकद आता वसमत विधानसभेमध्ये वाढताना पाहायला मिळते. असंख्य तरुण राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून संकेत इंगोले पाटील यांच्या मागे आहेत आणि मोठा पाठिंबा त्यांना मिळतोय.